त्याच्यामुळे ते देखील आपण.
Kate.
अध्यक्ष महोदय, आज सत्ताधारी पक्षाने जो तीनशे त्र्याण्णव प्रस्ताव आणला त्याला मी सपोर्ट करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो आम्हाला बोलायला दिल्याबद्दल. आज खरं मुंबईमध्ये पागडी सिस्टमच्या लोक खूप खुश आहेत, त्या त्याबद्दल मी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांना सर्वांना धन्यवाद देतो की आपण मुंबईमध्ये पागडी सिस्टमची जी घरं होती ती नागरिकात जे राहणारे लोक आणि जे मालक यांना समान आपण करून दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ चेंबूर, हा चेंबूरमध्ये साठ टक्के झोपडपट्टी आहे आणि बाकीची बिल्डिंगे आहेत, परंतु चेंबूर हा स्वच्छ राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे, नि निरोगी राहायला पाहिजे. म्हणून ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्या आमच्या माझ्या अगोदर जे होते ते सर्व आज सर्व आमच्या इथल्या आमदारांनी सांगितलं की आमच्याकडे वाघ आले, बिबटे आले, परंतु आमच्या मुंबईमध्ये बिबटे आणि वाघासारखे काही बिल्डर आलेले आहेत. ते बिल्डर खाली फक्त त्या नागरिकांना आश्वासने देतात आणि त्यांचे त्यांची फसवणूक करतात. आज आमचा सिद्धार्थ कॉलनी म्हणून एक झोपडपट्टी आहे, एक लाल डोंगरची झोपडपट्टी आहे, एक इंदिरानगरची झोपडपट्टी आहे, एक खारदेवनगर घाटल्याची झोपडपट्टी आहे, एक कोकण विजयनगर झोपडपट्टी आहे. सिद्धार्थ कॉलनी ही माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही झोपडपट्टी बसवलेली आहे. बाबासाहेबांचे तिथे पाय लागलेले आहेत, पदस्पर्शाने ती पावन झालेली आहे. अशा झोपडपट्टीमध्ये जो बिल्डर आला आहे तो बिल्डर फक्त नागरिकांना फसवतोय, आम्ही हे करू, आम्ही ते करू. आज नागरिकांना विश्वासात न घेता तिथे बाजूला चेंबूरमध्ये स्मशान आहे, त्या सोळा एकर जागा आहे आणि चार हजार झोपड्या आहेत. ह्या झोपड्या व्यवस्थित जर त्यांनी बांधून दिल्या असत्या लोक तयार होतील, परंतु स्मशानाच्या बाजूला झोपडपट्टीच्या बिल्डिंगी बांधायच्या आणि जे मोक्याची जागा आहे ती बिल्डरनी घ्यायची, म्हणून ना नागरिक काही तयार होत नाही. बाबा आम्हालाच का तू स्मशानाकडे पाठवतो? मी खूप त्यांना प्रयत्न केले बाबा की कुठे ना कुठे तरी मी ॲडजस्ट होऊन आपण ह्या घरातून आपण पक्क्या घरात जाऊया, परंतु लोकंसुद्धा स्मशानाच्या बाजूला जायला मागत नाही. मी आमच्या महाराष्ट्र सरकारच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की ह्याच्यावरती लक्ष घालून आपण बाबासाहेबांनी तिथे पदस्पर्शाने पावन झालेल्या त्या झोपडपट्टीला, बाबासाहेबांनी ती झोपडपट्टी बसवलेली आहे, ह्या झोपडपट्टीला सुधारणा करणं अत्यंत गरजेचं आहे.
दुसरी झोपडपट्टी आहे ती लाल डोंगरची झोपडपट्टी आहे. लाल डोंगर म्हणजे डोंगरच आहे तिथे, त्या अर्धा डोंगरामध्ये झोपडपट्टी झालेली आहे, अर्धा डोंगर तोडून ग तिथे झोपडपट्टी बनवलेली आहे. तिथे जो बिल्डर आला तो कपूर नावाचा बिल्डर आहे. त्यांनी एक बिल्डिंग बांधली, आठशे लोकांची बिल्डिंग बांधली. आडवी झोपडपट्टी असते ती आणि ती उभी झोपडपट्टी बांधली. इतकी म्हणजे त्या झोपडपट्टी त्या बिल्डिंगमध्ये आपण गेलो तर लोकं बिल्डिंगमध्ये आलेले आहेत असं कधी माहितीच पडत नाही आहे. अशी त्यांनी बिल्ड ते बिल्डिंग बांधली. आतमध्येच मस्जिद आहे, आतमध्येच बौद्ध विहार आहे, आतमध्येच मंदिर आहे. तो मंदिर न हटवता मुलांना खेळायला जागा नाही, मुलांना कुठे श्वास घ्यायला जागा नाही, असं मध्यभागी त्यांनी ती बिल्डिंग बांधली. आणि बिल्डिंगच्या आतमध्येच सर्व मस्जिद, मंदिर आणि बुद्ध विहार आहे. असे बिल्डर जे आहेत, ह्या बिल्डर मी मगाशीच बोललो की बिल्डर हे माणसांना खायला आले. साहेब आत्ताच बोललो, थांबा ना जरा आत्ताच. तर अशा झोपडपट्टी आहेत.
शंकर मांडेकर.
लाल डोंगरची परिस्थिती अशी आहे साहेब की जो घराचा सांडपाणी आहे तो जात नाही. एवढी मोठी झोपडपट्टी मला तर दहा ते पंधरा हजार झोपड्या तिथे आहेत. बाजूला कंपनी आहे R C F, R C F company पाणी जायला जागा देत नाही आहे. मी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या मागे लागून तिथे गटर बांधायला द्या, तो गटर बांधायला देत नाही आहेत. आडीबाजी करतात ते आर सी एफचे अधिकारी जे आहेत. म्हणून तो गटर असा आहे की त्या गटराचा जो पा पावसाचा पाणी येतो, मुंबईमध्ये पाऊस जास्त पडतो आणि पाणी तुंबतो, प्रत्येक झोपड्यांच्या घरामध्ये पाणी तो जात असतो. तर आपली सरकारच्या माध्यमातून माझी विनंती आहे की आर सी एफ कंपनीला सांगून गटर, मोठा गटर बांधण्यापुरती तरी जागा आपण द्या, जेणेकरून लाल डोंगरची झोपडपट्टी आहे ती म्हणजे जी भरते पाण्याने ती मुक्त होऊन जाईल. आज इंदिरानगर म्हणून एक झोपडपट्टी, आमची झोपडपट्टी साठ टक्के आहे आणि या झोपडपट्ट्या जर तयार झाल्या तर आमचा चेंबूर अतिशय चांगला होईल. आज आपला इंदिरानगर झोपडपट्टी आहे, इथे एक नाथानी बिल्डर आणलाय, पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष ते करत नाही. म्हणून आपल्या मार मार्फत मी विनंती करतो की त्याला तेरा दोनची नोटीस लावून त्या बिल्डरला काढून टाका, नवीन कोणतरी, जसं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या घाटकोपरला एक झोपडपट्टीमध्ये एम एम आर डीला झोपडपट्टी दिली तर रमाबाई नगरमध्ये, तशीच त्या नाथानी बिल्डरला काढून ती सुद्धा एम एम आर डीला देऊन तिथल्या झोपडपट्टी धारकांना पक्क्या घरात घेऊन जायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी ज्या झोपडपट्टीमध्ये राहतोय ते खारदेव नगर ते घाटला झोपडपट्टी आहे, इथे सुद्धा एक बिल्डर आलाय, बिल्डर म्हणजे हावरे असतात एकदम, त्यांनी ते सात हजार झोपड्या त्यांनी एकत्र घेत केल्या. आस्ते आस्ते त्याला सांगितलं होतं की तू थोड्या थोड्या डेव्हलप कर, परंतु त्याने एकदम सात हजार झोपड्या घेतल्या आणि थ्री के म्हणून एक कायदा, त्या कायद्यामध्ये तो ही झोपडपट्टी त्यांनी घेतली. निलेश मोदी म्हणून त्या बिल्डरचं नाव आहे. ह्या बिल्डरनी आता म्हणजे वीस वर्ष झाली तरी त्या झोपडपट्टीला हात लावत नाही, कारण का ह्या चेंबूर आमचा अतिशय चांगला मोठा चेंबूर आहे. ह्या चेंबूरला झोपडपट्टी मुक्त करायचं माझं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होण्या होण्यासाठी अशा बिल्डरवरती ॲक्शन आपण घ्यायला पाहिजे. आज बाजूला एक झोपडपट्टी आहे, खारदेव नगर, न्यू खारदेव नगर म्हणून झोपडपट्टी आहे. त्या झोपडपट्टीमध्ये तो बिल्डर होता, त्याला तेरा दोनची नोटीस देऊन त्या बिल्डरला काढलं. ती जागा होती मुंबई महानगरपालिकेची आणि ती मुंबई महानगरपालिकेने झोपडपट्टी आपल्या ताब्यात घेतली. जो महानगरपालिकेने दोनदा टेंडर काढलं की नवीन कुठला तरी बिल्डर यायला पाहिजे, जसं रमाबाई कॉलनीमध्ये केलं तसं.
शंकर मांडेकर,
साहेब साहेब आता पाच मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं होते. तर त्या झोपडपट्टीला त्या झोपड साहेब साहेब दोन मिनिटं त्या झोपडपट्टीला नवीन बिल्डर यायला पाहिजे म्हणून महानगरपालिकेकडे गेले.
तुमच्या झोपडपट्टीबद्दल पूर्ण.
महानगरपालिकेला दोनदा दोनदा टेंडर काढला तरी तो बिल्डर तिथे येऊ शकला नाही. तिथे तो जो बिल्डर होता हेमंत बाबरा, ह्यानी ज्या काही बिल्डिंग बांधल्या त्या बिल्डिंगला काही काय कारणास्तव आग लागली, पाच माणसं मेलेली आहेत त्यामध्ये. असा बिल्डर आम्हाला नको आहे. मुंबई महानगरपालिकेने ती झोपडपट्टी करावी अशी माझी इच्छा आहे. मुंबई महानगरपालिकेच्या काही चाळी आहेत, ह्या चाळी ह्या ह्या दोन मिनटं साहेब, दोन मिनटं, ह्या ज्या चाळी आहेत त्या चाळी मुंबई महानगरपालिकेच्या आहेत, परंतु निलेश मोदींनी तिथे थ्री के आणलाय.
तुकारामजी काते, आपण
त्या थ्री केच्या अंडरमध्ये त्या झोपडपट्टीला बिल्डिंगमध्ये घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, परंतु मुंबई महानगरपालिका ऐकत नाही. मी आपल्यातर्फे त्यांना विनंती करतो की त्याही झोपड्यांना आपल्या महानगरपालिकेने डेव्हलपर करायला पाहिजे.
शासनाने याची नोंद घ्यावी.
आज मी खास करून धन्यवाद आपलंही देतो आणि माननीय आमचे छत्रपती शिवेंद्र राजे भोसले हे आज आहेत, आपल्यालाही धन्यवाद साहेब देतो.
सांगितलं. शंकर मांडेकर.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.